हा मुलगा बँगलोरला मस्त है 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 फिरायला विमानाने, तुमची मुलं दंगलीत या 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 झाडून पुसून या, गुरं ढोरं म्हशी सगळे आणा आणि सोडा याच्या. कुणाला याच्याकडे इतका पैसा सांगा ना मला. म्हणजेच काय, तर मला एकच म्हणायचंय, तो काय बोलतात तो हाके पण याच्याच जातीचा आणि हा पण हाकेच्या जातीचा बरं का. काय ते गटर, तोंड उघडलं की गटरच त्याचं. गृहमंत्र्यांना शिव्या देतोय, मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, सारखं फडणवीस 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 फडणवीस. तुमच्या लेकरांना दंगलीमध्ये घुसवायचं, तुमच्या लेकरांना आंदोलन करायला लावायचं, तुमच्या लेकरांना उपोषण करायला लावायचं. हा मस्त टामटूम मस्त हा उपोषणाच्या नावाखाली तुम्हाला बोलवतो, गर्दी करा गर्दी करा गर्दी करता. हा बाथरूम मध्ये जाऊ जाऊ 1-1 किलो मटण खातो, सूप पितो. लेकर बाळ, गरिबांची लेकरं, गरिबाच्या लेकराच्या पोटातला घास, गरिबाच्या लेकराच्या ताटातला घास, काय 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 बोलून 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 तुम्हाला इमोशनल केलं. गरजवंत मराठ्यांच्या मुलांसाठी, गरजवंत मराठ्यांच्या लेकरांसाठी जो लढा उभारला होता तो लढा मी वारंवार सांगत आले की हा गरजवंत मराठ्यांच्या लेकरांसाठी नाहीच आहे, हा स्वतःचं घर भरण्यासाठी आहे, स्वतःची झोळी भरण्यासाठी आहे. आणि मी वारंवार बोलत राहिले त्याच्यावर. मी आजही सांगते, उद्याही सांगणार, कालही सांगत होते, अगदी ठामपणे मी बोलत राहणार. अगदी मी अगदी एक सूतभरही मागं सरकलेली नाहीये आणि सरकणारही नाही या जरांग्याचं भांडं फोडताना. मी वारंवार मराठ्यांच्या लक्षात आणून देत होते की तुम्ही गंडवल्या जाताय, तुम्हाला वेड्यात काढायचं काम चालू आहे, तुम्हाला फसवल्या जातंय, तुम्हाला इमोशनल केल्या जातंय. लेकरं बाळ, गरिबांची लेकरं, गरिबाच्या लेकराच्या पोटातला घास, गरिबाच्या लेकराच्या ताटातला घास, काय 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 बोलून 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 तुम्हाला इमोशनल केल्या जात होतं. परंतु काय झालं माहिती का, ह्या तुम्हाला इमोशनल करण्याच्या नादामध्ये बरं का ह्या बाबाने स्वतःचं घर असं भरलं. आणि मी वारंवार सांगत होते तुम्हाला की तुम्हाला फसवल्या जाते, तुम्हाला गंडवल्या जाते, तुम्हाला वेड्यात काढल्या जाते, पण नाही, बऱ्याच त्याच्या बरं का समर्थकांना फार असं बघा आता थंबेल माझं बनतंय, त्याच्यानंतर ते फोटो थंबेल लावण्यात येईल. ह्याचा मुलगा बँगलोरला मस्त है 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 फिरायला विमानाने, तुमची मुलं दंगलीत या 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 झाडून पुसून या, गुरं ढोरं म्हशी सगळे आणा आणि सोडा याच्या गोठ्यात.
आता घरात याच्या ह्याची लेकरं विदेशाने टूर, हा हेलिकॉप्टरमध्ये, तुम्ही पळायच्या माग लेण काय लेंढारण्याव मेंढ्याव. अरे किती नीचपणा. हो केलंय मी अमोल पाटील दादा, केलं मी लग्न केलं. हो का हो दादा, लग्न केलं तेव्हाच दोन पोरी झालेल्या आहेत ना मला. माझा म्हणजे विषय चेंज करायचा आहे का तुम्हाला? ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल बरं का दादा मी. तुम्ही राहा, पण माझा मुद्दा जो आहे तो मला मांडू द्या, नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईल शेवट. तर अशा पद्धतीमध्ये गरजवंत मराठी यांची मुलं, गरिबांची लेकरं बाळं नाही का, फार गरीब करून टाकलेले मराठ्यांना. जो सत्ताधारी मराठा आहे बरं का, जो राज्यकर्ता मराठा आहे, त्या मराठ्याला फार गरिबांच्या याच्यात मध्ये नेऊन ठेवलेले आहे. गरीब गोरगरीब गोरगरीब. आता मला सांगा, आता इथे बरेच जण येतील की त्याच्या मुलाला कुणीतरी टूर केलीये, म्हणजे त्याच्या मुलाचा खर्च कुणीतरी केला. का बरं हा म्हटला नाही तिथे की नको माझ्या मुलाचा खर्च करू नका, माझा मुलगा फिरायला जाणार नाही, तेवढ्या पैशामध्ये एखाद्या गरीबाचं लेकरू शिकवू द्या मला. का बरं? तुला ज्यांनी कुणी ऑफर दिली असेल ना तुमच्या मुलाला मी फिरायला, आता म्हणतील बरेच जण त्याच्या मुलाला कुणीतरी फिरायला नेलं, त्याने थोडी ना नेलं, असे येतील कुणी सांगायला. तर मग का बरं याने म्हटलं नाही की माझ्या मुलाला फिरवायचं नाही? का बरं हा असा प्रण घेत नाही की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही, मराठ्यांची मुलं जोपर्यंत अधिकारी होत नाही, जे EWS घालवलं मी ते जोपर्यंत EWS पुन्हा रुजू होत नाही तोपर्यंत मी चांगले कपडे घालणार नाही, मी चांगला बूट घालणार नाही, माझी पोरं कुठं फिरणार नाही. का बरं म्हणत नाही हा? हा तर हे आलिशान गाडीमध्ये फिरतो, दररोजचा एक ड्रेस त्याचा नवीन आहेच, त्याचा बूट आहेच, पोराच्याही पायातला बूट बघा 1-1.5 लाखाचा त्याच्या, कळेल तुम्हाला. बघा ना कुठून आला प्रणव दादा, कुठून आला याच्याकडे इतका पैसा, सांगा ना मला. म्हणजेच काय, तर मला एकच म्हणायचंय, तो काय बोलतात तो हाके पण याच्याच जातीचा आणि हा पण हाकेच्या जातीचा बरं का. हे दोघंही भाऊ आहेत, बिछडे हुए मेले मे, त्यामुळं दोघंही दोन समाजाला खातायत बरं का. तो ओबीसीच्या नावाखाली, हा मराठ्यांच्या नावाखाली, दोघंही एकाच माळीची मणी. हा तर मग मला सांगा, आता याचा मुलगा जो फिरतोय, कुठून आले तितके पैसे ह्याच्याकडे विमानाने फिरायला? पोराला ॲटिट्यूड बघा पोराचा काय ते म्युझियम मध्ये बँगलोरला, क्या बात आहे.
का तेवढ्या पैशामध्ये एखाद्या गरीबाच्या लेकराचं शिक्षण झालं असतं ना, एखाद्या त्याचं झालं असतं एखाद्या लेकराचं, का बरं नाही विचार केला? मला हेच सांगायचंय मराठ्यांना की तुमच्या लेकरांना दंगलीमध्ये घुसवायचं, तुमच्या लेकरांना आंदोलन करायला लावायचं, तुमच्या लेकरांना उपोषण करायला लावायचं. हा मस्त टामटूम मस्त हा उपोषणाच्या नावाखाली तुम्हाला बोलवतो, गर्दी करा गर्दी करा गर्दी करता. हा बाथरूम मध्ये जाऊ जाऊ 1-1 किलो मटण खातो सूप पितो त्या शहागड फाट्यावरच्या हॉटेलचं येतं याला, तुम्हाला येड्यात काढतंय. तुमच्या लेकरांना म्हणतोय या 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 आंदोलनाला या, याचे पोरं मस्त फिरतायत. म्हटलं होतं ना मी, म्हटलं होतं ना याचे पोरं विदेशात सुद्धा शिक्षण घेतील आणि तुमचे पोरं आहे ना हा त्यांना म्युन्सिपाल्टीमध्ये पण कुणी लावणार नाही, लक्षात घ्या. याने तुमच्या नावावर भलं मोठं गबाड जमवून ठेवलं, तुम्ही पळा याच्या मागं मेंढरासारखी, करा तयारी. हा ते ऑगस्ट महिन्यातली तयारी करा मुंबईला जायची. ह्याचं पोरगं येतं फिरून आपलं, याचं पोरगं फिरतंय, याच्या पोरी फिरतायत नाही का, हे फिरतंय मस्त आलिशान. तुम्ही आपलं त्यांना म्हणलं का पळा की पळा त्याच्या मागं, काय भेटतात 500 रुपये तुम्हाला दिवसाला, बस झाले तेवढे, दारू भेटती, खायला भेटतं, बस झालं, तुमचं आयुष्यच त्याच्यात जाणार आहे, त्याच्यातच जाणार आहे. अरे काय करतोय आपण, काय करतोय आपण, कळतंय का आपल्याला? 2 वर्षापासून काय तमाशा घातलाय आपण एका मूर्ख माणसाच्या, बावळट माणसाच्या नादी लागून, हे कळतंय का आपल्याला? एका अशिक्षित माणसाच्या नादी लागून, ज्याला शब्दांचा सुद्धा अभ्यास नाहीये, बाकी जाऊ दे, बाकी त्याला नाही का सामान्य ज्ञान, जनरल ज्ञान, त्याच्यानंतर नाही का काय असेल ते पुस्तकी ज्ञान नाही का, कुठलंच ज्ञान नाहीये त्याला बरं का, शैक्षणिक ज्ञान कुठलंच नाहीये. पण त्याला शब्द, जे शब्द असतात ना, बघा त्याचे जरा काय येते, गटर, तोंड उघडलं की गटरच त्याचं. गृहमंत्र्यांना शिव्या देतोय, मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, सारखं फडणवीस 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 फडणवीस, होय रे. पण नाही, आम्हाला हे समजूनच घ्यायचं नाही. आम्ही मात्र आमचा आणि येता संघर्ष योद्धा, बर डुंगन जा त्याच्या पोराचं जाऊन येड्या जा. हा तुमचा बाप तिकडे शेतात मरतोय, याचं पोरग मस्त फिरतय आणि हे यांची पोरं याच्या मागे फिरतायत. हा या येड्याच्या माग.
ह्याला केलाय संघर्ष योद्धा. काय संघर्ष केलाय त्याने सांगा मला. ज्या वेळेला अंतरावलीमध्ये दंगल घडली त्यावेळेला याला खरचटलेलं तरी आहे का? याचं उत्तर द्या मला. कुठं कुठल्या बिळात लपला होता हा? लोकांना ते छर्रे मारण्यात आले, लाठीचार्ज झाली त्याच्यावर, ते याच्याच लोकांनी केलेलं बरं का. हा, ते काय पोलिसांनी केलेले, याचीच लोक होती ती. ते सुशीलदादा कुलकर्णी दाखवलेले, अगदी पुराव्यासकट दाखवलेले. दगडी कुणाच्या हातात आहे, मारायला सुरुवात कुणी केली, कशी दंगल घडली, याचा सगळा नमुना सगळा सरकारजवळ पण आहे. आणि आमच्या सुशील दादा असतील, आमचे सूर्यवंशी दादा असतील, आमचे भाऊ तोरसेकर असतील, न्यूज डंकावाले असतील, सगळ्यांनी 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 दाखवलेले. ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे जे पुरावे आहेत ना त्यांनी त्यांनी सर्व पुरावे दाखवलेले आहेत. का मला सांगा ना, का?